भोगवादी संस्कृतीचे पहा हे बळी. अपहृत बालकाचा खून, दोघांना अटक. म्हणजे मुलाला पळवलं, त्याचा खून केला आणि त्याच्या बदल्यात त्यांना पाहिजे होते पैसे. पैसे करता भोगण्यासाठी, मनाची इच्छा पूर्ण करण्यासाठी आणि सर्वात सोपा मार्ग गुन्हेगारी मार्ग असतो. गुन्हेगारीमध्ये शॉर्टकट पैसा मिळतो, ज्यामुळे देशाला फार धोका आहे. म्हणून उत्तम उपाय, भोगवादी संस्कृती सोडा आणि त्यागवादी अंगीकारा. म्हणजे असे गुन्हेगारी मार्ग पत्करावे लागणार नाही. Myself Ramdas Khandagde.